नमस्कार मित्रांनो, बातमी बिजवडीमधून आहे. बिजवडी गावच्या पूर्वेस दीड किलोमीटर अंतरावर असणाऱ्या पन्नास बिघा या क्षेत्रावर श्री अनिल मानसिंग इंगळे यांची बागायती जमीन आहे. या जमिनातून एम एस ई बीचे वीज बोर्डाच्या शेतकऱ्यांच्या शेतीपंपासाठी लागणाऱ्या वीज वाहिन्या गेलेल्या आहेत. त्यातील काही वीज वाहिन्यांचे सिमेंटचे पोल पूर्णतः एका साईडला झुकलेले आहेत. ते खांब अचानक कधी जमिनीवर पडतील सांगता येत नाही व त्यापासून जनावरांना व मनुष्यांना मोठी हानी होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे वीज वाहिन्या पूर्णतः लोंबकळलेल्या अवस्थेत जमिनीच्या लेवलच्या एवढ्या जवळ आल्यात की त्यांचे अंतर फक्त जमिनीपासून तीन फूट भरेल. संबंधित शेतकऱ्यांनी दोन वर्षापासून वारंवार वीज वितरण केंद्राच्या कर्मचाऱ्यांना ही गोष्ट निदर्शनास आणून देऊन देखील वीज वितरण केंद्र दहिवडी यांना राजवडी गावच्या त्यावेळचे विद्यमान सरपंच डॉक्टर मिलिंद कुमार यांनी लेखी निवेदन देऊन सुद्धा त्या वीज वाहक तारांकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे. संबंधित वीज वाहक तारांमुळे भविष्यात जर पाळीव प्राणी किंवा मनुष्यहानी झाली तर याला जबाबदार कोण राहणार? या धोकादायक लोंबकळलेल्या विद्युत तारांकडे महावितरण लक्ष देणार का, किंवा शेतकऱ्यांना किती दिवस अशी तारेवरची कसरत करायला लावणार, हा प्रश्न संबंधित परिसरातील शेतकऱ्यांकडून वारंवार विचारला जातोय. जनसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनल माणदेश न्यूजला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सहसंपादक दादाराजे भोसलेसह महेंद्र भोसले, माणदेश न्यूज, बिजवडी.
नमस्कार, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी दादासो भोसले. आज आपण आलो आहोत बिजवडी गावच्या पन्नास बिघा येथे. तुम्ही बघत आहात की एम एस ई बी बोर्डाची जी शेतकऱ्यांसाठी लाईट दिलेली असते, त्या शेतकऱ्यांना दिलेल्या विद्युत वाहक ज्या विद्युत वाहिन्या असतात, त्या विद्युत वाहिन्या एका ठराविक उंचीवरती ठेवलेल्या असतात किंवा ठराविक उंचीवरती त्या ओढलेल्या असतात. परंतु एम एस ई बीच्या ढिसाळ कारभाराच्या पुढं शेतकरी हतबल होताना दिसत आहेत. कारण आज आपण एका शेतकऱ्याची व्यथा ऐकून घेण्यासाठी आलेलो आहोत. ती व्यथा अशी आहे की त्यांच्या रानातून ज्या एम एस ई बी बोर्डाच्या वीज वाहक वाहिन्या गेलेल्या आहेत, त्या वाहिन्या आपण बघत आहात. इकडं विहीर आहे, त्या विहिरीवरील शेतकऱ्याच्या इलेक्ट्रिक मोटरसाठी गेलेल्या आहेत. आणि ह्या तारा तुम्ही बघत आहात, अगदी ह्या तारा आता हा वीज वाहक करंट चालू आहे, पण फक्त जमिनीपासून जमिनीपासून जर बघितलं तर तीन फूट अंतरावरती ह्या तारा खाली आलेल्या आहेत. ही जी ही तार शेवट खालची तार आहे, ती तार आहे आर्थिंगची, ज्याला न्यूट्रल म्हणतात, आणि ह्या वरच्या तीन तारा ज्या आहेत ह्या फेजच्या आहेत, करंटच्या तारा आहेत. म्हणजे अगदी लहान मुलाच्याही हाताला तारा येतील ह्या अवस्थेत ह्या तारा इतक्या खाली आलेल्या आहेत. आणि हे आज आपण एका शेतकऱ्याची त्यांच्याच तोंडून व्यथा जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव काय?
अनिल इंगळे.
संपूर्ण
अनिल मानसिंग इंगळे.
तुम्ही किती दिवसापासून हे अशा तारांची कंडिशन आहे?
आता दोन वर्ष झाले अशा तारा खाली आलेल्या आहेत.
म्हणजे दोन वर्ष झालं ह्या तारा अशा खाली आलेल्या आहेत. कंटिन्यू करा. तुम्ही किती वेळा म्हणजे कोणाकोणाला ह्याचं रिपोर्टिंग केलं?
कारण कुंभार डॉक्टरच्या तर्फे दोन वेळा अर्ज दिलेले आहेत ह्याच्या एम एस सी बीला वर्षापूर्वी. तर ह्याच्याकडं वायरमॅनला सांगितलं तर काही हे करीत नाही, त्याची दखल काही घेत नाहीत कोणी.
म्हणजे जर उद्या तुमचं एखादं जनावराचं जनावर याला अडकलं किंवा करंट लागून मेलं तर त्याला जबाबदार तो संबंधित शेतकरी असेल का M S E B board असेल?
मी एम एस सी बी असणार आहे.
लहान मुलाला एखाद्या लहान मुलांना करंट लागला किंवा एखाद्या व्यक्तीला करंट लागला तर हा फार धोकादायक स्थितीमध्ये तारा खाली आलेल्या आहेत. तरी मी एम एस सी बी बोर्डाला अशी विनंती करत आहे की त्यांनी या कंडिशनला ज्या या तारा इतक्या खाली आलेल्या आहेत या तारांचं लवकरात लवकर व्यवस्थित ह्या तारा उंचीवरती ओढून शेतकऱ्यांना होणाऱ्या धोक्यापासून त्यांना वाचवावं. आणि जो काही शेतकरी एखाद्या खांब कल कललेला आहे किंवा तारा खाली आलेल्या आहेत ह्याचं जर रिपोर्टिंग तुम्हाला केलं तर त्वरित त्याच्यावरती लक्ष घालून ते खांब सरळ करणं किंवा तारा खाली आलेल्या असतील, तारा तुटलेल्या असतील, त्या तारांचं व्यवस्थित परत पूर्वीसारखं करून देणं हे तुम्ही जातीनं लक्ष घालून ते करून द्यावं. आणि होणाऱ्या नुकसानीला शेतकरी जबाबदार राहणार नाहीत किंवा शेतकऱ्यांच्या होणाऱ्या नुकसानीला पूर्णतः तुम्ही जबाबदार राहचाल ही मी तुम्हाला ठणकावून सांगतो. आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी दादासो भोसले, बिजवडी.